कानपूरमध्ये एक विचित्र घटना घडली आहे. लग्न एकाशी ठरले होते, पण नवऱ्याच्या लहान भावाशी झाले. हमीरपूर जिल्ह्यातील बिवानरच्या नेवाडा गावात ही घटना घडली. सुरेंद्र वय वर्ष पंचवीस याचे नेवाडा गावातील एका तरुणीसोबत लग्न ठरले. सुरेंद्र हा जानौलच्या कडोरा पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हा खेडा या गावात राहायचा. त्याचे लग्न ठरले, वरात निघणार तेच सुरेंद्रला पोलिसांनी ताब्यात घेतले. सुरेंद्रने फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार त्याच्या प्रेयसीने केलेली होती. या प्रकरणी सुरेंद्रला अटक करण्यात आली आहे. रविवारी सुरेंद्रचं लग्न होणार होतं, त्यामुळे सर्वजण नवरीच्या घरी निघाले होते. वरातीत नाचत होते, परंतु हा आनंद काही काळापुरताच मर्यादित होता. त्याच्या कथित प्रेयसीने त्याच्यावर फसवणूक केल्याचा आणि गुपचूप लग्न केल्याचा आरोप केला. यासाठी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. यानंतर पोलिसांनी सुरेंद्र आणि त्याची प्रेयसी आणि नवरीकडच्या कुटुंबियांना नेवाडा पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान पंचायतीच्या काही ज्येष्ठ सदस्यांनी पोलीस ठाणे गाठून परस्पर तोडगा काढण्यासाठी मध्यस्थी केली होती.